ए, सो सो सो. वा साबण आहे ती.
नुसतं माणूस खाड्यावर म्हणतंय, दिवस कुंकड गेल्याला कळत नाही ना.
अरे पण हे जनावरांची व्यवस्था आहे ना.
सर्जा धुतलाय?
हं?
सर्जा.
सर्जा नाही धुतला. त्यांना विश्रांती भेटते, धुवून काढते माणूस, पुन्हा फ्रेश चालते जनावर. काढ म्हणजे काय, आपण माणसं आहेत आणि ते काय त्यांना जीव नाही काय?
ते काय जनावर, काय जनावरच आहे तो रे.
जनावर आहेत पण जीव नाही त्यांना.
हा, असं म्हणा.
त्यांना बी आराम मिळतो. जरा दुखायला गेला दवाखान्यात पळत होतो आपण.
हम्म.
हो.
त्याला सावलीलाच उभा केलं बरं, त्याला गार लागेल ना जास्तच.
आपण उभं राहा म्हणलं का त्याला.
त्याला मागं सर म्हणलं की घ्या जाऊन उभा राहिले सावली. बाबा बाबा, काय म्हणे गेले बा मला काळा जर.
महिना झाला ना धुवून.
त्याला अलीकडे उभा करा ना.
राहू दे.
उन्हा म्हणजे दिसतोय मळ आलेला. नाही, दिसायला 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 हो काय हे.
दिसते पण आता उभं राही ना. उभं राही ना.
हे काय दिसायला हे?
धुतलं म्हणजे जरा.
एक साबण उडली का?
एक साबण म्हणजे दोन बैलाला एक साबण लागत नाही. लात मारू नको गड्या फक्त.
बे वाटत नाही तुम्हाला लात मारेन असं काय म्हणून?
मार लागते. बघ कसला मळ निघाला बघ. हा बघ. कसला मळ निघाला माझा हे. आहे का? हे आहे का?
हम्म. हा मग.
अच्छा.
बरेच सध्या आंघोळ केल्यावर लयच भारी वाटत असेल ना धुतल्यावर, आहे ना हो?
अरे माणूस रोज आंघोळ करतोय, त्यांना काय हे महिन्याला 15 दिवसाला आंघोळ असते.
15 दिवसाला, महिन्याला. तुम्ही तर म्हणते महिनाभराला नाहीत करीत तुम्ही, 15 दिवसालाच का धुत असताना बैल का हो?
15.
प्रत्येक खाड्याला धुतात ना तुम्ही बैल?
हे बघ, हे बघ.
हो, निघायला निघायला दिसायला ना.
बघ.
निघायला लय आज उगा असा उगा राजा उगा म्हणेन मायला उगा माही हे किड गेली गड्या.
पिढी गेली.
अंग खाजवायचं जरा कमी होत असेल जनावरचं का हो?
अंग खाजं कमी होतं ना. अंग खाजं कमी होतं, मोकळं मोकळं वाटतं जीवाला.
कसा उभा राहिला त्याच्या शिंगावर बघा ना किती माशा बसल्या त्या. मळ खायलाच बसले असतात ना.
माशाला साबण आणलाय ना आता, बघ ना, झालं साबण.
हे साबण आणलाय.
15 दिवस मासे जवळ येत नाही आता बाई.
15 दिवस हवं त्यांनी सगळे त्या माशाने अर्धी शिंग खाल्लेत मालक त्यांचे.
हम्म.
हा,
हम्म.
अर्धी शिंग खाल्ले. इकडे बघा बरं, फोटो काढते तुमचा. छान निघलाय, छान निघलाय तुमचा फोटो. लय गोर पण दिसायला लागलात माहिती का तुम्ही?
मळी काढली ना घासून घासून.
हा.
मळी काढली ना मग मी आज घासून घासून.
हा.
दोन तास आंघोळ केली नाही.
खरं नाही ते साबणीनेच वाढतात का मळ नुसता?
हम्म.
साबणीनेच मळ वाढतात.
साबण थोडं आणा.
इथून धर.
तुम्ही म्हणतात ते पायाला मला लात मारीन आणि त्याच्या पायापासून तुम्ही जातात ना मालक.
इथून धर ना.
का इकडूनच क्लिअर दिसतंय, इकडून अंधार दिसतोय.
कसला मळ आहे बाबा.
हे कसं उभं राहतंय, गप उभं राहतंय. पाणी लावा ना, बकेट लावा तिथं.
काय पण आहे बघ ना माश्या काय ते, बघ या माश्या रे बाप.
त्या माशा बसल्या की तुम्हाला कसं तरी वाटतंय ना.
माणसाला मच्छर चावले तर माणूस काय वेळेस बघ ना त्या माश्या ढिलेच पडा.
हां, चावा द्या.
कसं चावत्यात बघतो ना.
ते काळ काय झालं हो?
माश्या चावल्यात माश्या.
इतक्या दाट मासा चावत्यात हा? जीव फायदा किती तुसा असतो त्या माशाचा, पण काय चावा देत हो त्यांनी. काळा जर चटच पाडला ना त्यांना.
एवढा मोठा बैल हलवते त्यांना मला.
हा बघा, एवढं माणूस जिंदगीमध्ये अपयश झालं तरी बी माणसं कामासाठी यावंच लागतं या. दादा, दादा, कुठे गेलतात फिरायला? तिकडे गेलतात होय. <laughs> लेकरा बाळ सोडून नाही टाकू राहा वाटत गावाकडं. माणसाचं लईच बेकार आहे हो, अवघड आहे.
अरे सगळी धन दौलत लेकरं बाळ जायचं काय आहे पैसा आणि सर.
हो ना, हो ना, हो ना.
हा लेकरं बाळ नसल्यावर कोणाला द्यावं?
बरोबर आहे. हो ना, हो ना, हो ना.
काय हा यातच कष्टातच 2 रुपये उरलेले बना धर तुला आता चॉकलेट जाय चालेल.
<laughs>
काय करायचं पैसे चॉकलेट खाल्लं तरी म्हणते ना माझ्या पप्पाने चॉकलेटला पैसे दिले 2 रुपये. नाही म्हणणार.
म्हणतंय म्हणतंय. लय जीव लावून बैल धुतात बरं मालक तुम्ही.
अरे जीवच लावावा लागतो कुठल्याही गोष्टीला, जीवच लावावा लागतो.
हा.
नाही जीव लावता काय आहे काय नाही. अरे बैला
अहो ते अंग झटकायला लागलाय. ए लाव दे रे साबण. ए बाबा, ए धुया लागले, धुऊ दे ना तुला. कसलं ना तर धुया लागले तर बघ ना दोन्ही दोन्ही हाताने.
जीव लावून लोहा लागतो काय उपयोग मग?
हा मळ निघाला बघा ना, तर ते पाय उचलायले.
काय करत नाही बैल लय भारी. घासून घाल म्हणजे सांगतो घासून.
वरून सोंडीपासून घ्या ना.
मुंडकं ठेवायचं ना, मुंडकं ठेवायचं ना.
हा. सोंडीपासून घ्या ना. तोंड धुऊ देतं का नाही काय माहिती आता.
काय ते म्हणते पहिला माझं तोंड धुवा.
माय लहान लेकराला आंघोळ घातली आणि टाकायलाच बघू द्या मला, इकडून बघू द्या, इकडून बघू द्या, थांबा इकडून बघू द्या. हा
लहान लेकराला आंघोळ घातल्यावर टाकायचं, नाकात पाणी जाईल म्हणून. काय का
तुझ्या नाकात बी पाणी जाऊ द्यायचं नाही.
चक चक काढतो जरा,
चकचकीत काढतात.
चकीत काढ, पांढरा खड दिसला पाहिजे.
हां ते शेंगाला लावा.
हे बघ शिंग खाल्ली रे बाबा माशाने, शिंग चट खाल्ले. ते म्हणलं पाहिजे मायला कसं काय गड्या इतकं मोकळं मोकळं वाटायली. इतकं कसं काय मोकळं मोकळं वाटायला म्हणला पाहिजे. बघी घाण
बाबा कसला मळ निघाले.
पुढे येशील बघ, सर पुढं
कान पिणं चट धुते तुझं त्याचं. राहू द्या ना, बरं आहे तिथंच उभा साईडला आपला.
कान फिन धुवा लागतं. बघ माशाने खाल्ले. काय काय करतो पहिले येड्यावानी झाले पहिले. हो
टाका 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 मालक. साबण लावतो त्या डोक्यावर अजून बी साबण लावा बघा.
धुतल्यावर सांग मग.
धुतल्यावर सांगू. ते काय मूळ पडायला म्हणून म्हणलं.
शिंगात जास्त मला असतो खाली तिकडे दम काढ रे. मला बी माहिती आहे हे वाजत म्हणून. मी गरम पाण्याने आंघोळ केली, तुला गार पाण्याने घालवली. गार दम का काय ते कसं दिसायला पांढरं खडकून अरे ये आता डबल लावतो ना एकदा राहिल्या सायल्याला
दिसायला दिसायला. आता शेंबूड काढायचा.
शेंगूर काढा येईल तुला.
शेंबूड काढाय तुमच्या हाताला शेंबूड लागन. किती वेळ तरी झटतात.
इथंच लय असते, इथंच मासे चावतात तोंडाला खाल्लेलं शेंबडाला ह्याला त्याला लाळीला नाही ना, लाळीला ह्याला त्याला मासे सुटत ना. हे येसनीचं घाण असते, वास मारते त्याच्यात मास येसनीच्या जागेवर वास मारतो ना.
झालं म्हणा त्याला आता.
हा.
झालं म्हणा ना, सर्जा नाही तू राजा आहे.
राजा होय.
सर्जा राहिलाय अजून.
सर्जा राहिला अजून, सर्जा राहिला अजून. ही ही आई माशाची साबण आहे बघा. हे लावलं की 15 दिवस बघायचंच काम नाही आता.
लावा लावा.
एकदा फेस करून सोडायचं एकदा. मला बी चक्कर येईन का?
तुमच्या तोंडावर माशा बसायच्या ना. <laughs> तुमच्या तोंडावर माशा बसायच्या नाहीत म्हणा.
माझ्या सुद्धा माशा बसत नाही.
ते कुठं सावलीला पळायले तिकडं.
तुम्ही म्हणत असेल काय करायला लागले आता. ते काय ये. ऐक.
आता पाण्यात पाय टाकायचं नका वाटायला, आंघोळ केली तर त्याला.
आता नुसती लावायची ना, आता काय करायचं?
शिंगात लावा होय माय.
आता नुसती लावायची आता. फेस करायचं का? लयच मऊ साबण आहे ना.
हां.
नवीनच बोलतीत मऊ. कानाला खेणाला कशाला काय राहिलं नाही पाहिजे.
शिंगातच लावा, तिथंच लय माशा बसतात, कानात नाहीत बसत. शिंगावर बसतात, शिंगावर. सगळी आंघोळ घातली शिंग रिकामीच. तेव्हा का बघा ते शिंगावर होते का नाही बसलेल्या, उठल्या बघा भडभडच. तेव्हा का ते शिंगावर बसल्या होत्या.
बसलं त्याला. करायचं.
हां.
इंजेक्शन हे करायचं. त्याला त्याला कशाला घ्यायचं?
इंजेक्शन घेतलं म्हणजे मेळ लागतो ह्यांना. ह्याला बी घ्यायचं ना, दोघाला घ्यायचं ताकदीचे इंजेक्शन. हे तरी कुठं लागला तरतर राहिली ह्याच्यात.
हा. सोंडीवर लय बसतात. बैल तरी गरीब आहेत म्हणून बरं.
हम्म.
बैल तरी गरीब आहेत म्हणून बरं आहे.
मग काय, हे साबण ठेवायचे ना तिकडं, करावं द्यायची इथंच.
राहू दे.
लय चालला का टांग टांगाच
मोकळा झाला रे त्याला.
आहे का नाही?
मोकळा खरंच झाला.
सरजा म्हणा लागला त्याला धुवून आणलंय मला. हा काय बघा
मासे कुठे गेले रे?
गेल्या पळून त्या शिंगावर बसल्यात वरच्या कडीला. तुम्हाला म्हणते मी शिंगावर आहेत अलीकडे एका साईडला लावलं नाही तर लागलं चाटा चाटून नको म्हणा ह्याला.
वाळा आता पुन्हा टाकतो वैरण. खडखड वाळल्यास.
सोन्या तर कसला दिसायला है. सोन्या धुतलाय साहेब, प्रीतमने धुतलाय. हातावर कर रे खळगुट. सोन्या धुतलाय प्रीतमनी आणि गुन्ह्या धुतलाय संगीतनं. गुन्ह्याच्या अंगावर माशात बघा हजार. ह्यांना कसं तुम्ही लावणार आहेत साबण?
लाव पण थोड्या वेळ. चल.
थोड्या वेळ का?
ओलं करून.
ह्याला आता ह्याचा आळूसच गेला नाही अजून.
ते आहे तसं पहिल्यापासून. तर माहिती हे, पहिल्यापासून ते कसे बसले बघ धुतल्या. निवांत आता म्हैस एक राहिली तिकडे. म्हैस सारखी मासे हाणायली.
आवडीला? मग आवडीला लय मासे झालेत ना.
सरक मागे. ते हा. ते हा, ते विसरले ना बाबा, का म्हणून विसरायला? त्याला म्हणलं आताच विसरले मी, विसरायला.
साबण पुरते का तुम्हाला ती?
तर ते
ती का धुयची?
ती बारकी साबण घेऊन ये आता.
कोणची बारकी साबण?
तिथं एक बारकी अडीच.
नाही, मी नाही येणार आता तिकडं.
चल ना.
मी नाही येणार. तुमचं तुम्ही आणा धुवून. घंटाभर लावतात ते बैल धुवायला आणि कोण तुमच्याजवळ तिथं थांबन तुम्हाला राखण. मग हे बघा ना बसले ह्याच्या तोंडात ह्याच्या माशा काय गेल्या नाही आता. गुन्ह्या गुन्ह्या त्या तोंडावरच्या माशा. ए मला मारू नको, त्या तोंडावरच्या माशा म्हणाले. केलीस का तू आंघोळ? मग का आणायचं आहे आंघोळ कर पटकन उरक. बघ येतो यानावर नाही आणलेलं बैल धुवून. आवडीले माझी बसली गे खाली. आवडे आवडे तुला नाही का आंघोळ करायची? आव करायची या, करायची या. बरं बरं मालक येले धुवून धुया या धुवून आणायला एका एकाला. तुला बी धुयचं लगेच. धुयचं आहे बाई तुला काय. ही कशी पांढरी दिसायला तर बगळ्यावानी. बघ आवडे तुला ती सुनबाई म्हणते धुयचं नाही. धुयचं का तुला? कुठं बरं सुनबाईला मला घेऊन चल म्हणा मला. म्हण सुनबाईला घेऊन चल म्हणा. ती बघायला लागली या. तिला ती उठली तर तिला धुयचं आहे. आवडे उठ बरं, उठते म्हणते तुला उठली तर धुयचं या. उठ की आवडे, उठ ग माय माझा ऐक. ती म्हणते उठली तर धुयचंय तुला. आवडे नग म्हणते मला काही गरज नाही धुयची, बस तशीच तू. तो आंघोळ केली नाही मला काय घालणारच म्हणती. बाबा इतके मोठे लाकडं ते नीट पाय लावू नका, नीट जरा हे करा. तर आजचा बैल धुतलेला ब्लॉग कसा आला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.